अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागून जीवनाचा मार्ग दाखवला. कधी प्रेमाने तर कधी. माझे नाव अनिकेत. मी इयत्ता सहावीमध्ये शिकतो. आज मी तुम्हा सर्वांना शिक्षक दिनानिमित्त दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे. आज 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. सर्वप्रथम सर्व गुरुजनांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 5 सप्टेंबर म्हणजे भारताचे माजी राष्ट्रपती तसेच डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मानिमित्त साजरा केला जातो. आजचा दिवस आपल्या सर्वांसाठी खूप महत्वाचा दिवस. त्यांच्यामुळे आपले पुढील दिवस सुखाचे होणार आहेत. त्यांच्यामुळे अनेक आदर्श नागरिक घडले व इथून पुढे असंख्य आदर्श नागरिक घडतील. त्यांचा सन्मान करण्याची, त्यांचा आदर व्यक्त करण्याची संधी आपल्याला आजच्या दिवशी मिळते. जाता जाता एवढंच बोलतो की ज्ञानाचा दिवा. जय हिंद, जय भारत.